अहो, आपलं नाव काय आहे?
मी बाळासाहेब आवटे, गंगा गंगापूरचा ग्रामपंचायत सदस्य आहे.
हा, आपलं?
मी सुरेश रघुनाथ काळे, हनुमान शिक्षण संस्थेचे संचालक आहे.
आपल्याला काय कसं वाटतं आता आंबेगाव तालुक्यामध्ये?
आंबेगाव तालुक्यामध्ये दिलीप पाटील हे एकमेवच साहेब राहतील आमदार.
का?
आ,
पुन्हा त्यांचा अष्टविजय निश्चित होईल. त्यांनी तालुक्यामध्ये भरपूर म्हणजे विकास केलेला आहे.
त्यांनी फार मोठं कामं केलेली आहेत, फार विकास केलेला आहे आमच्या सर्व संपूर्ण गा गंगापूर गावचा शंभर टक्के.
हम्म. गेल्या गेल्या पस्तीस वर्षामध्ये त्यांनी प्रत्येक गावाच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवलेल्या आहेत.
काय काय विक-
गाव तालुक्याचे जे इंजिनिअरिंग इंजिनिअरिंग कॉलेज नव्हतं किंवा ग्रामीण रुग्णालय मंचर ठिकाणी चांगल्या सुस्थितीत आता उभारणी केली आहे आणि त्याचं चांगलं चाललेलं आहे.
आमच्या काळेवाडीमध्ये स्मशानभूमी पण दिली, नळ पाणी पुरवठा योजनेचं काम केलेलं आहे, रोडचं काम चाललेलं आहे, असे अनेक सुविधा केलेल्या आहेत वळसे पाटलांनी आणि त्यांच्या पाठीमागेच आम्ही एकशे एक टक्का आहोत.
गंग गंगापूर, आपटी आणि दोन्ही गंगापूर या गावांना आणि ह्या शिनोली या बाजारपेठेमध्ये येण्यासाठी जो पूल लागत होता त्या पुलाची उंची कमी असताना आता साहेबांनी चांगल्या उंचीचा व चांगल्या सुस्थितीचा मोठा पूल आता जवळजवळ दहा कोटीचा पूल दिलेला आहे आता आणि तो
सतरा
अजून स सतरा कोटीचा.
कंप्लीट पण झालेला आहे.
सतरा कोटी.
सतरा कोटीचा आणि जलजीवनची जवळजवळ नऊ कोटीची दोन कोटीची कामं चालू आहेत.
तुम्हाला तुम्हाला क कुठल्या आता अपेक्षा आहे साहेबांकडनं?
साहेबांकडून अपेक्षा म्हणजे साहेबांनी ज्या ज्या आमच्या गरजा होत्या त्या पूर्ण केलेल्या आहेत. साहेब शंभर टक्के पूर्ण करतात अजून.
आणि ज्या गरजा लागतील त्या करतीलच.
आणि अपोजिटचं म्हणणं आहे काय केलं नाही विकास कामं, त्याचं काय आहे?
नाही नाही अपोजिट ते पण सत्य साहेबांनाच होते, पण त्यांनी थोडी गद्दारी केली. साहेबांना जे आपलं काय म्हणतात, ज्यांनी आपल्याला शिकवलं त्यांच्या विरुद्ध जाणं हे चुकीचं आहे त्यांचं.
तुम्हाला कसं वाटतं?
आम्हाला तर ते चुकीचं आहे. निकम साहेबांचा जो निर्णय घेतला ना त्यांनी साहेबांच्या विरुद्ध जाणं तो चांगला नाही आणि त्यांना त्यांचा निश्चित फटका पडणार.
धन्यवाद.